आज या ठिकाणी आपण माता सावित्री जे आहेत यांच्या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. आज या ठिकाणी आपल्याला इथं सावित्रीच्या रूपात काही मुली दिसत आहे. आता ह्या इथपर्यंत येऊ शकल्यात, त्याच्या मागचं कारण सुद्धा सावित्रीच आहे. कारण आपली भारतीय जी संस्कृती होती, त्या संस्कृतीमध्ये स्त्रियांना केवळ चूल आणि मूल एवढाच अधिकार दिला गेलेला होता. त्या काळामध्ये, म्हणजे सावित्रीबाईचा काळ आणि त्याच्या मागच्या काळामध्ये स्त्रियांना कसल्याच प्रकारचा अधिकार जो आहे तो अधिकार त्यांना नव्हता. मग महात्मा ज्योतिराव फुले, आपण ज्योतिबा फुले म्हणतो, ते लहानच होते. मग त्यांच्या आयुष्यात काय प्रसंग झाला की बुवा ते सहज ते त्याच्या एका मित्राच्या लग्नात गेल्यानंतर त्यांना त्या ठिकाणावरून एक खालच्या जातीचे आहेत म्हणून त्यांना काय झालं, वरातीतून त्यांना हाकलून देण्यात आलं. तेही हिंदूच होते, तरीसुद्धा त्यांना हाकलून देण्यात आलं. त्यांना असं वाटलं की बुवा मला जर हाकलून देण्यात येत असेल तर मग इतर समाजाचं काय, हा विचार त्यांच्या मनामध्ये त्याच वेळेस यायला लागला. त्यानंतर त्या काळातल्या असलेल्या स्त्रियांची त्यांनी अवस्था बघितली. मग त्यांना असं वाटलं की समाजामध्ये जर परिवर्तन घडवून जर आणायचं असेल तर सर्वात महत्त्वाचा जो काही घटक आहे तो आहे स्त्री. स्त्री फार रूढीवादी असतात, परंपरावादी असतात, दैववादी असतात. त्यांना जे सांगितलं ते त्याप्रमाणे त्या चाला लागतात, कारण आपली परंपरा जशी चालत चालत आली. कारण त्या काळातही समजा म्हणजे माता जिजाऊच्या काळात जर आपण बघितलं, त्या काळात स्त्री सत्ताक पद्धती होती, म्हणजे स्त्रियांनी सांगायचं आणि मग बाकी पुरुषांनी काम करायचं. परंतु नंतरच्या काळामध्ये काय झालं की पुरुष सत्ताक पद्धती आली आणि स्त्री गुलाम झाली. मग महात्मा फुल्यांना वाटलं की जर समाजाचा जर विकास घडवून आणायचा असेल, समाजात जर बदल घडवून आणायचा असेल तर कुटुंब सुधारले पाहिजे. आता कुटुंब जर सुधारायचं असेल तर त्यासाठी घरातील जी मूळ महिला आहे, जी माता आहे, जी आई आहे, तिचा विकास व्हायला पाहिजे. मग तिचा विकास व्हायचा असेल तर अनाडी राहून तर विकास होणार नाही. त्यामुळे महात्मा फुलेंचं एक नेहमीचं एक वाक्य आहे बघा, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले आणि वित्तविना हे सर्व शूद्र खचले. आणि एवढे सर्व जे काही अनर्थ आहे, हा सगळा जो अनर्थ होतोय तो फक्त अविद्येमुळे होतोय, असं महात्मा फुलेने त्याच काळात सांगून ठेवलं. म्हणून मग त्यांना असं वाटलं की समाजामध्ये जर बदल घडवायचा असेल तर स्त्री शिकली पाहिजे. मग त्या काळात स्त्रिया तर शिकलेल्याच नव्हत्या, मग करायचं काय? महात्मा फुले आणि सावित्रीबाई या दोघांचाही बालविवाह झाला. मग त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, तसं तर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हताच, तसंही जे जातीचे जे काही जे पायऱ्या होत्या, जे काही चार टप्पे होते, महात्मा फुलेने त्याच काळात सांगून ठेवलं. म्हणून मग त्यांना असं वाटलं की समाजामध्ये जर बदल घडवायचा असेल तर स्त्री शिकली पाहिजे. मग त्या काळात स्त्रिया तर शिकलेल्याच नव्हत्या, मग करायचं काय? महात्मा फुले आणि सावित्रीबाई या दोघांचाही बालविवाह झाला. 13, 14, 12, 13, 14 वर्षे त्यांचा विवाह झालेला होता. मग त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, तसं तर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हताच, तसंही जे जातीचे जे काही जे पायऱ्या होत्या, जे काही चार टप्पे होते, त्यातला OBC हा एक जो टप्पा घटक होता, त्यांना थोडंफार शिक्षणाचा काय अधिकार होता, तोही पुरुषांना, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकारच नव्हता. मग महात्मा फुले यांनी काय केलं, त्यांच्या पत्नीला त्यांनी शिकवलं. प्रथम त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवलं. मग आता ते त्यांच्या पत्नीला शिकवायला लागले, याच्यातही त्यांच्या घरच्याचा त्यांचा प्रत्यक्ष कुटुंबाचा त्यांच्या विरोध केला, त्यांना विरोध केला की स्त्रीला शिकवायला लागलं. आणि स्त्री शिकली म्हणजे काय झालं, एक नरकाचं द्वार. स्त्री शिक्षण म्हणजे नरकाचं द्वार. आता नरक स्वर्ग हा काही नसतो, परंतु त्या काळात ही फार अजूनही लोक मानतात. पण म्हणजे स्त्री शिक्षण, स्त्री शिकली म्हणजे नरकाचं, म्हणजे कुटुंबाचं कुटुंब कशात गेलं, नरकात गेलं, असं ते म्हटलं जायचं. म्हणून मग महात्मा ज्योतिबा फुले तर काही मानले नाही, मला तर शिकवायचंच आहे माझ्या पत्नीला. मग त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवायला सुरुवात केली. मग इतर समाजातले जे वर्चस्ववादी समाज आहे तो म्हटलं की हा काय करतोय, तो म्हटलं की हा जर असं करत असेल तर मग याला बहिष्कृत करा, याला समाजाच्या बाहेर काढा, नाही तर मग तुमचं कुटुंबाचं कुटुंब बाहेर जा. माझ्या वडिलांनी काय केलं, स्वतःच्या वडिलांनी त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर काढून द्यावं लागलं, काढून दिलं त्यांना.
ते असं आहे ना, समोर असं.
तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवलं. शिकवल्यानंतर मग त्यांनी काय केलं, पुण्यामध्ये पहिली मुलींसाठी शाळा काढलेली. त्या काही उच्चवर्णीय स्त्रियांनाच त्या काळी सावित्रीबाई फुले यांनी शिकवायला सुरुवात केली.
मग त्या शिकल्या कारणाने तर सावित्रीबाई फुलेला त्या पहिली शाळा जी आपण म्हणतोय ना, किंवा पहिली शिक्षिका जी म्हणतोय स्त्रियांसाठीची, ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या या ठिकाणी काढलेली. त्या ठिकाणी त्या भिडेवाड्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी शाळा सुरू केली. मग त्या शाळेमध्ये शिक्षण सुरू झाल्यानंतर त्या काही महिला, 4, 5, 6 महिला काय झाल्या, शिक्षित झाल्या. आणि मग शिक्षित झाल्या कारणाने आज आपण जे बघतोय ना, या सगळ्या स्त्रिया ज्या आहेत ना, ज्या शिकू शकतात, त्या फक्त सावित्रीबाई फुलेमुळेच शिकू शकतात. तुम्ही इथं बसलेले आहात किंवा आतापर्यंत आपल्या भारत देशात ज्याही महिलांना जे काही जे अधिकार जे काही म्हणता येईल शिक्षणाच्या संदर्भातले जे आहेत, ते केवळ सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आहे.